नगर वॉर्ड आहे आपला, मी या वॉर्डात राहतो आणि दशरथ भवनमध्ये पहिले राहायचो, आता मी राजाजीपथला राहतो. परंतु मला माझी 4 वोटर इथे आहेत माझी, म्हणून मी आलतो इथे की स्लिप बिप आले आहेत का काय बघायला, म्हणून मी आलेलो आणि बाहेर उभा होतो. मला माहिती पडलेलं की
यांच्या लोकांनी पकडलं, तुम्ही जिल्हाध्यक्ष यांना बाहेर काढा पोलिसांनी.
इथे काय देणार आहे का, म्हणून मी उभा होतो, दुसरं काय नाही.
कोणी बिल्डिंगमध्ये बोलेल की मी पैसे द्यायला आलो होतो का इथे, जर जो मला बोलेल ना तर मी बिंदास तुमच्याबरोबर यायला तयार आहे.
माझं नाव गौरव नाईक आहे.
कुठल्या कुठल्या पक्षाचं आहे, काय नेमकं?
मी BJPचाच कार्यकर्ता आहे,
कोणाचा कार्यकर्ता ते पण विचारा. बीजेपी
राजाजी पथचा पेडणेकरांचा.
हां.
मी आपल्या ऑफिसवरती होतो, विशू पेडणेकर.
कोण पेडणेकर पूर्ण नाव. हा,
ह्या मॅडम ऑफिसवरती होते आपल्याकडे, तर त्यांना त्या रॅलीची कॅश त्यांच्याकडे होती, त्यासाठी हे तिकडून ते मला बोलले की माझ्यासोबत चल, म्हणून मी त्यांच्यावर इकडे याच्या इकडे आलो. तेवढ्यात मला ह्यांचा फोन आला, कुठे आहेस करून, ते माझ्यासाठी थांबलेले तिकडे ऑफिसच्या इकडे. मी बोललो या या बिल्डिंगमध्ये इकडे चालत या करून, इकडेच जवळच आहे. तर मी आपलं हे तोपर्यंत आले आणि मी यांच्यावर इकडे ते त्यांची विचारपूस करत होते आजींची, म्हणून मी त्यांच्यावर थांबलेलो की आपल्या घरी ह्यांना वरती घरी जातील तर मी निघून जाईन करून.
मी आतमध्ये ते सगळे आले.
आणि जो उन्हात आलेलो म्हणून ते आजी पण विचारत होती की पाणी घे काय घे, तर त्यामुळे मी थांबलो इकडे 2 मिनटं.
हे याच्यात पैसे टाकण्याचं कारण काय?
का
कुठले ते त्यांचे वाट्याचे आहेत ते पैसे, त्यांचे
इनोलपमध्ये कोणाला वाटायचे ते?
ते आता त्यांना माहिती आहे, त्यांना माहिती आहे त्यांना कोणाला वाटायचं आहे.
रॅलीचे पैसे आहेत त्यांचे, ते रॅलीवाले पैसे आहेत त्यांचे.
काही घरामध्ये पण असं बोललं जातं की इनोलप आणि हे भेटत.
आम्ही जर समोर जर असल कोण बोलेल की आम्ही होतो तर आम्ही तुमच्यावर यायला तयार आहे.
नाही, आम्ही कोणी जर बघितलं असेल किंवा कोण बोलले की आम्ही आले गेलो तिकडे, तर तुम्ही घ्या ना, मी काय आम्ही काही बोललो
कोणी बोलेल इथे की आम्ही होतो.
मी पॅनल क्रमांक 29 मधनं शिवसेनेकडनं उमेदवारी लढतो आहे आणि गेल्या महिन्याभर ह्या लोकांशी संघर्ष करतोय. यांचे सगळे ए बाबा ए आवाज बंद करा ना. वारंवार आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांचे सगळे पोलखोल केले. आता ह्यांच्याकडे बोलायला काय नाही. हे अनधिकृत बांधकाम करतात. हा, आता आयरे गावात जावा, किती बकाल केले अनधिकृत. सुनील नगरच्या पट्ट्यात जावा, किती अनधिकृत बांधकामं आहेत. तरीसुद्धा एक प्लेग्राऊंडचं जे अनधिकृत बांधकाम मी तोडलं आणि दुसरा आला ठेकेदार ओमनाथ नाटेकर, त्याचे पैसे ह्या मॅडम वाटतायत. लाज नाही वाटत ह्यांना?
कुठे पैसे वाढत होते, कोण वाटत होते, तुम्हाला कसं कळलं?
आता इथे दशरथ भुवन बिल्डिंगमध्ये आलो आहे. हा, सकाळी शर्मा म्हणून रुपाबाई निवासमध्ये त्याच्याकडे आपण जाऊ, तोही सगळं देईल. अशा बऱ्याच लोकांकडनं प्रत्येक बिल्डिंग बिल्डिंगमध्ये तुम्हाला असे पाकिट दिलेले आहेत. 3-3 हजार रुपये प्रत्येक पाकिटात आहे. आणि दुसरं बघा, हा आलाय तिकडनं.
महिला पोलीस.
दादा तुम्ही इकडे येता का जरा? यांना येऊ दे. हा, समोर या. या साहेब, हे विशू पेडणेकर जे भाजपचे नगरसेवक आहेत, ते काय मंडल अध्यक्ष, कसले अध्यक्ष आहेत ते?
नाही. आता
कुठल्या पदावर आहेत हे? बिनविरोध आलेले विशू पेडणेकर, त्यांचे हे कार्यकर्ते, ते हे पाकिटं घेऊन आलेत. आणि त्यांचं म्हणणं आहे ते जे 30-35 हजार रुपये ते वाटत होते, बाकी हे 3-3 हजाराचे पाकिटे हे वाटत होते. आणि आता प्रत्येक बिल्डिंगीत गेलात, प्रत्येक रूममध्ये गेलात तर सगळेच्या सगळे लोक पाकिटं देतील. अहो, आमची लोक स्वाभिमानी आहेत हो. हां, आणि प्रत्येकाच्या घरात टाकून जाता, लाज नाही वाटत? सरळ मार्गाने नितीन पाटलाला हरू शकत नाही म्हणून असले धंदे कराल तुम्ही. हां, आणि वरनं AI करून माझे AI मध्ये फोटो पाठवतायत. कोण गुंड? हा का ओरिजिनल दाखवा ना.
काय मागणी आहे आता तुमची?
मागणी काय नाही, यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. ऑलरेडी त्यांचा एक उमेदवार मंदार डावरे हा ऑलरेडी डिस्क्वालिफाय आहे, तरी सुद्धा सत्तेच्या सहकार्यामुळे तो आजपर्यंत टिकलेला आहे. का तो ऑलरेडी डिस्क्वालिफाय आहे, त्याला महापालिकेने अहवाल दिला आहे आणि ते विचारतात की बाबा हे कसलं? अरे महापालिकेने लिहिलं ना की याच्यावर कारवाई करा, याचा नगरसेवक पद रद्द करा. याच्यापेक्षा आणखीन काय पाहिजे? अख्ख्या महाराष्ट्रात सगळ्यांना ब्लॅकमेलिंगचे धंदे चालू आहेत आणि ह्या पैशाचा पूर कसा वाहतोय सगळीकडे, या पैशाच्या ब्लॅकमेलिंगमध्ये हे सगळं काय चालू आहे. कालच राज ठाकरेंनी सांगितलं की ह्या वॉर्डातली लोक 15 करोड रुपये त्यांना घेऊन आले तरी लढले. लढले का? का लढले? कारण त्यांना लोकशाही टिकवायची आहे. लोकशाहीच्या मार्गाने आम्हाला निवडून यायचं आहे. असं यायचं असतं तर मी बिनविरोध पण आलो असतो, पण अशा भ्रष्ट लोकांच्या मांडीला मांडी लावायची नव्हती म्हणून आम्ही ही निवडणूक लढलो आहे.